नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने फक्त दुधापासून mava modak कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर mava modak बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलं आहे. दुधाला सुरुवातीला हाय फ्लेमवर एक उकळी आणणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता दुधाला एक उकळी आलेली आहे. तर आता या स्टेपला लो टू मीडियम हीटवर दूध कंटिन्युअस ढवळत राहायचे, तोपर्यंत ढवळायचे जोपर्यंत दूध आटून अर्ध होत नाही. एकदा का दुधामधील पाणी कमी व्हायला सुरुवात झाली की दूध उतू जाण्याची प्रोसेस थांबते आणि आपल्याला पाहिजे तसा मावा बनायला सुरुवात होते. तर इथे तुम्ही बघू शकता दूध दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर साईडला जी साय जमा होते ती यामध्ये मिक्स करत ढवळत राहायचे. तर mava modak बनवण्यासाठी शक्यतो ज्याचा तळ जाड असेल असंच भांडं घ्यायचे, ज्यामुळे भांड्याला दूध लागत नाही आणि दुधाला करपट वास येत नाही. साधारणतः 40 मिनिटं झालेली आहेत. तर दूध जे आहे ते आटून 1/3 झालेलं आहे. तर आता काय करणार आहोत, गॅसची फ्लेम ही हाय करून याला सतत ढवळत राहायचं आहे, ज्यामुळे याचं माव्यामध्ये कन्वर्ट व्हायला सुरुवात होईल. तर तुम्ही बघू शकता याला खूप मस्त टेक्स्चर आलेलं आहे. तर पुढची प्रोसेस करण्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. तर तुम्ही बघू शकता दूध एकदम आटून दाटसर झालंय. या स्टेपला यामध्ये अर्धी वाटी साखर घालणार आहोत. गोडाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. 1 लिटर दुधासाठी अर्धी वाटी साखर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. साखर घातल्यामुळे मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं, तर मिक्स करत पूर्णपणे आटवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता दूध माव्यामध्ये कन्वर्ट झाले. या स्टेपला गॅसची फ्लेम ही लो करून यामध्ये चवीकरता चिमूटभर वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडर घातली की मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मिश्रण लागू नये यासाठी न थांबता हलवत राहायचे, कारण याचा गोळा तयार झालेला आहे. यामुळे मिश्रण पटकन तळाशी लागतं. तर आता या स्टेपला शेवटी 1 चमचा साजूक तूप घालायचे. यानंतर फक्त 2 ते 3 मिनिटं मिश्रण गॅसवर ठेवलं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटं मिश्रण मिक्स केल्यानंतर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. तर या स्टेपला गॅस बंद करून एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे.
मोदकांचं मिश्रण ताटामध्ये काढल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यावर मोदक वळायला घ्यायचे, कारण मिश्रण हे बरंच गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. तर साधारणतः 10 ते 15 मिनिटांनंतर मिश्रण थंड झालेलं आहे. तर एक मोदकाचा साचा घेऊन यामध्ये हे मिश्रण दोन्ही बाजूने असं दाबून दाबून भरायचे, ज्यामुळे मोदक एकदम भरीव असा होतो. मोदक साच्यामधून बाहेर काढताना हा अलगद बाहेर काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स मोदकाच्या साच्यामध्ये चिरून घालू शकता, ज्यामुळे मोदक हा दिसायला छान दिसतो. तर आपला पहिला मोदक हा तयार झालेला आहे. याच पद्धतीने सगळे मोदक मी तयार करून घेतलेत. जेवढं आपण प्रमाण घेतलंय यामध्ये एकूण 15 मोदक बनवून तयार होतात. तर गणपती बाप्पांच्या आगमनासाठी त्यांच्या आवडीचे मोदक नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला आजची ही mawa modak recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.